वसतिगृहातील विद्यार्थ्यांच्या विविध गंभीर समस्या तात्काळ सोडविण्याबाबत समाज कल्याण विभागांतर्गत चालणाऱ्या मागासवर्गीय व आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीय वसतिगृहामध्ये राहणाऱ्या विद्यार्थ्यांकडून अखिल भारतीय विद्यार्थी परिषद खामगाव या शाखेला दिलेल्या अर्जावरून अखिल भारतीय विद्यार्थी परिषद वसतिगृहातील विद्यार्थ्यांवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध गंभीर दखल घेत आपल्या वसतिगृहातील निवासी विद्यार्थ्यांना अनेक प्रकारच्या दैनंदिन समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. यामध्ये वसतिगृहातील निवासी विद्यार्थ्यांना दैनंदिन भोजनाच्या वेळापत्रक माहिती दिलेली नाही व वेळापत्रकानुसार भोजन देण्यात येत नाही. विद्यार्थ्यांच्या भोजनामध्ये अनेक वेळा अळ्या, कीटक व दूषित प्रकार अन्न दिले जाते, ज्यामधून विद्यार्थ्यांसाठी शासनाकडून येणारा खर्च हा कोणत्या खिशात जातो हा असा प्रश्न उभा होतो. वसतिगृहातील विद्यार्थ्यांना सडलेले फळे व इतर दूषित गोष्टी देण्यात येतात. विद्यार्थ्यांना शासकीय नियमानुसार स्टेशनरी व इतर साहित्य पुरविण्यात येत नाही. वसतिगृहातील अधीक्षक अधिकारी पूर्णवेळ उपस्थित नसतात, त्यामुळे विद्यार्थिनीबाबत संवेदनशीलतेचे प्रश्न उभा होतो. वसतिगृहामध्ये रात्री सुरक्षा रक्षक पूर्णवेळ उपस्थित राहत नसल्यामुळे विद्यार्थिनींना असुरक्षिततेचा प्रश्न निर्माण होतो. वसतिगृहामधील संगणक व लायब्ररीची सुव्यवस्था नाही. याबद्दल आपण लवकरात लवकर तात्काळ दोन दिवसात संवेदनशीलतेची जाणीव ठेवून वसतिगृहातील निवासी विद्यार्थ्यांच्या समस्या सोडविण्यात याव्या, अन्यथा अखिल भारतीय विद्यार्थी परिषद वसतिगृहातील निवासी विद्यार्थ्यांच्या हितासाठी तीव्र स्वरूपाचे संविधानिक आंदोलन करून विद्यार्थ्यांना न्याय देण्यासाठी लढा देईल. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.